आज तुम्ही गावोगावी भेट घेताय, नेमकं काय निवडणुकीच्या काय चर्चा आहे, काय काय कशासाठी?
नाही, निवडणुकीची वगैरे कुठलीही चर्चा नाही. आणि काही युवकांनी मला फोन केले आणि राजेगाव असेल, खानोटा असेल, स्वामी चिंचोली असेल, पुढे मलठण असेल, वाटलूज असेल, या पूर्व भागातील काही गावांच्या दौऱ्यासाठी किंवा युवकांची भेट घेण्यासाठी मला आमंत्रित केलं होतं आणि त्या अनुषंगाने मी इथं फिरतोय.
लोकांमध्ये अशी चर्चा आहे की आपण तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवावी, याबाबत काय सांगाल?
लोकांची चर्चा आहे आणि अशा काही कानावर गोष्टी येत आहेत, पण आपणची चर्चा केल्याशिवाय आणि वरिष्ठांची चर्चा केल्याशिवाय काय आपण निर्णय घेणार नाही.
समजा तशी लोकांची जर ही झाली मागणी झाली तर तुतारी चिन्ह घेऊ शकतात
नाही, त्याबद्दल आता मी काही सांगू शकत नाही. तो निर्णय वैयक्तिक आपणचा असेल.
तुमच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला जर हे केलं, आग्रह केला तर तुम्ही कुठला निर्णय घ्याल?
नाही, कार्यकर्ते सगळे आप्पांशी डायरेक्ट फोनवर कनेक्टेड असतात. मग कधीही फोन केला तरी आप्पा उचलतात, कधीही घरी आलं तरी आप्पा त्यांना भेटतात. तर कार्यकर्ते आणि आप्पा हे एकत्र बसून काय जे काय चर्चा करायची ती करतील आणि मोकळ्या मनाने ते सगळ्या का तालुक्यातील लोकांशी बोलत असतात, त्यामुळे ते एकत्र बोलून ठरवतील जे काय असेल.
कारण आता सध्या वातावरण तर दोन तीन तालुक्याचं आपण बघितलं ढवळल्यासारखं झालं. सध्या दबक्या आवाजात चर्चा चालू आहे की बाबा आप्पा पवार साहेबांच्या संपर्कात आहेत.
नाही, असे आप्पांकडून काही गोष्टी कुठलीही झालेली नाही आहे आणि जरी कार्यकर्ते काही म्हणत असतील तरी आप्पांकडून अशी काही कुठली गोष्ट हे झालेली नाही आहे.
जर राज्यभर जर चर्चा आहे की सेटिंग आमदारांना तिकीट बसेल अशी चर्चा आहे, तर मग समजा सिटिंग आमदार म्हणून विद्यमान आमदारांना जर तिकीट बसलं भाजपचं, मग आपणची भूमिका काय राहील?
नाही, आप्पा आणि आदरणीय अजितदादा आमचे नेते आहेत. अजितदादा आणि आप्पा जे काही निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल.